नवीन व्यवसाय करणाऱ्यांसाठी सुवर्ण संधी. बन्सी कॉम्प्लेक्स, बसवनगर, 13 मैल, मंद्रुप रोडवरील प्रशस्त दुकानगाळे भाड्याने देणे आहे. आजच संपर्क करा. बन्सी कॉम्प्लेक्स, बसवनगर, 13 मैल. संपर्क बनसिद्ध सलगर, मोबाईल नंबर 9763646110, 7045454669.
बसवनगर येथे परंपरेनुसार श्री गणेश प्रतिष्ठापना सोहळा उत्साहात संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील 13 मैल बसवनगर येथील मुक्ताई युवा प्रतिष्ठान मंडळाची श्री गणेश प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडला. यावेळी पारंपरिक लेझिम नृत्य व बंजारा नृत्य सादर करण्यात आले. मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या शुभहस्ते गणरायाची प्रतिष्ठाविधी संपन्न झाला. यावेळी सरपंच निखिल राठोड, अध्यक्ष श्रीकांत राठोड, उपाध्यक्ष अमर पवार, खजिनदार अभिषेक पवार यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वागतम, स्वागतम. तेरामनचे नगरीमध्ये गणपती चढून झालेला आहे. गणपतीचं आगमन झालेलं आहे.